मंडळी, हायवे बघू शकतात आणि हायवेच्याच बाजूला बघायला हे प्लॉट आहे आणि आपल्या अगदी बजेटमध्ये हे प्लॉट आहे. लोक आलेले राहायला, लोकांनी इकडं चालू. शाहिद भाई पण आपल्या समोरच आहे. शाहिद भाईला पण आपण विचारणार आहे की हे काय पसारा आहे आणि ह्या प्लॉटमध्ये लोक कसे काय राहायला आलेले आहे. तर मंडळी, व्हिडिओ संपूर्ण बघायचं आणि माहिती पण घ्यायची. शाहिद भाऊ, काय झालेले?
हो, झालेलं आहे तेच आहे की जुना व्हिडिओ तुम्ही 100% तुम्ही आमचे सबस्क्रायबर केला असेल आमच्या चॅनलला आणि बेल आयकॉनला दाबलेला असेल तर तुम्ही जुना व्हिडिओ 100% 6,30,000 रुपये याचा रेट आठवत असेल तुम्हाला तर हा तोच प्लॉट आहे.
तर सांगू आपण सगळी माहिती सांगू, थोडंसं सस्पेन्स ठेवू.
आणि हायवे पण दाखवा कासिम भाई, हायवे पासून फक्त अर्धा किलोमीटर
मंडळी, हायवे पण दाखवलं, अर्धा किलोमीटर सगळं काही तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये असणार आहे.
आणि झालेली घरं लोकवस्तीमध्ये.
लोकवस्तीमध्ये झालेले घर सगळं काही तुमच्या समोरच असणार आहे. फक्त व्हिडिओ सोडायचं नाही, व्हिडिओ बघायचं. आम्ही दोघं असणारच आहे त्या व्हिडिओमध्ये आणि नंबर सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. तर चला चालू करू आपण.
फक्त नंबर.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे,
मंडळी, मी कासिम शेख, जे बघता तेच Pune property view channel आहे. तुम्ही बघू शकता हे हायवे तुमच्या समोर, हायवे
पुणे नगर हायवे.
बिलकुल पुणे नगर रोड हायवे. शाहिद भाऊ पण आज आपल्या बरोबर आहे. आणि मंडळी, आपण चालता चालता बोलू. चला आपण चालता चालता या प्लॉट बद्दल आणि आपल्याकडे जी माहिती आहे त्याच्याबद्दल.
कासिम भाई, आता ह्या प्लॉट बद्दल जास्त बोलण्यासारखं तर काही नाही, पण आम्ही तुम्हाला हे जी तुम्हाला भविष्य जे आम्ही सांगितलं होतं की थोड्या दिवसामध्ये इथं लोक राहायला येणार, लोक राहणार आणि घरं बनणार आणि ह्या प्लॉटची किंमत ते 8 ते 10 लाख रुपये होणार, तर ते झालेलं आहे आणि पुढं ही हे प्लॉटची किंमत वाढतच राहणार आहे.
नाही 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 बिलकुल. पण शाहिद भाऊ, अजूनपर्यंत गेलं नाही, वेळ आहे आपल्याकडं.
अजूनपर्यंत वेळ गेलेला नाही, कारण त्याच्या बाजूलाच आपला एक नवीन फक्त 5,50,000 रुपये 1000 स्क्वेअर फूटचा प्रोजेक्ट सुरू आहे.
बिलकुल मंडळी, त्या प्रोजेक्ट बद्दल आहे ना शाहिद भाऊ तुम्हाला सांगणार आहे. पण माझा एक प्रश्न आहे तुमच्या समोर की तुम्ही जे आमचे व्हिडिओ बघतात तर कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून बघू राहिलेले, तेवढं कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. मंडळी, आज आपल्याकडं वेळ नाही निघालेले, वेळ आहे आपल्याकडं आणि तीच माहिती शाहिद भाऊ तुम्हाला एकदम आरामशीर देणार आहे. तर शाहिद भाऊला एक विनंती करणार आहे की तुम्ही संपूर्ण व्हिडिओ आणि संपूर्ण माहिती द्या. हे माईक धरा आणि मी धरतो कॅमेरा.
तर मित्रांनो, हा जो आपण प्लॉट सेल जो केलेला आहे तो 6,30,000 रुपये 1000 स्क्वेअर फूटने सेल केला होता. आणि या प्लॉटमध्ये आज घरं राहिलेले बनावे चालू झालेले आहेत आणि लोक राहायला पण आलेले आहेत. आणि हायवेपासून फक्त अर्धा किलोमीटर आणि जेजुरी वेल्हा बायपासपासून फक्त 100 मीटर अंतरावर हे ओपन बंगलो प्लॉट आम्ही तुमच्यासाठी आणलं होतं. आणि ह्याच्यामध्ये आपले खूप सारे सबस्क्रायबर जे प्लॉट व्हिजिटसाठी आले, जे प्लॉटनी प्लॉट बुकिंग केला, ज्यांनी प्लॉट घेतले, आज ते त्यांच्याकडे ताबा दिलेला आहे. आणि ते येऊन इथं झाडाला पाणी वगैरे, झाडं लावणे, हे सर्व गोष्टी या प्लॉटमध्ये त्यांचं त्यांच्या ताबा दिलेला आहे. त्यांनी ते त्यांच्याकडे सर्व सुपूर्द केलेलं आहे. आणि सोबत आपण त्यांना 7/12 खरेदी खत, संमतीपत्र, हे कागदोपत्री सर्व कागदपत्र त्यांना आपण दिलेलं आहे. आणि इथले जे सर्व प्लॉट जे आहेत ते संपलेले आहेत. आणि आता नवीन ते प्रोजेक्ट सुरू झालेलं आहे. हायवेपासून 1 किलोमीटर, जेजुरी वेल्हा बायपास रोडपासून फक्त अर्धा किलोमीटर वर 5 ते 5,50,000 रुपये आणि त्यामध्ये फक्त थोडेच प्लॉट शिल्लक आहे. आणि त्याबरोबर आम्ही तुमच्यासाठी एक नवीन प्रोजेक्ट, भरपूर लोकांना हे होतं की आमचं डाऊन पेमेंट कमी आहे, आम्हाला हप्ता जास्त हवा, आम्ही 5,000 10,000 प्रमाणे भरू शकतो, 1 लाख रुपयेपर्यंत डाऊन पेमेंट करू शकतो. तर त्या सर्व लोकांसाठी आम्ही हायवेपासून 3 किलोमीटरवर 4 लाख रुपये गुंठा 1000 स्क्वेअर फूटचा हा प्रोजेक्ट आणलेला आहे. आणि त्यामध्ये तुम्ही 1 लाख रुपये डाऊन पेमेंट करून 5,000 रुपये सुलभ हप्त्याने तुम्ही भरू शकता 0% व्याजदराने मित्रांनो. तर असे हे जे प्रोजेक्ट आम्ही तुमच्यासाठी वारंवार घेऊन येतो. तर ह्याचा फायदा जे आहे हे आपल्यासारखे गरीब लोक घेऊ शकत नाही, घेत नाही, कारण की त्यांना पुण्याच्या जवळ हवं, पुण्यामध्ये हवं, झोपडपट्टीमध्ये चालेल, पण 15 ते 20 लाख रुपये देऊन सुद्धा तुम्हाला झोपडपट्टीमध्ये ना पार्किंग भेटणार आहे, घर तर भेटेल, फक्त 300-350 स्क्वेअर फूटचं घर झोपडपट्टीमध्ये तुम्हाला भेटणार. ते 15-20 लाख रुपये लावून तुम्ही परत ते विकताना तुम्हाला त्याचा कचऱ्या तेवढीच रक्कम येणार किंवा त्यापेक्षा कमी रक्कम तुम्हाला रिटर्न्स येणार आहे. पण तुम्ही इथं आज जे 4 लाख रुपये 1000 स्क्वेअर फूटची जागा किंवा 5.5 लाख रुपये 1000 स्क्वेअर फूटची जागा जर तुम्ही घेतली तर तुमचे हप्ते फिटोस तोपर्यंतच या प्लॉटची किंमत लाख 2 लाख रुपयेच्या भावाने वाढत आहे. कारण की आम्ही जे बोलतो ते खरं बोलतो आणि सत्य बोलतो. कारण की ज्या लोकांनी M4, M3, M2 मध्ये प्लॉट घेतलेले आहेत त्या प्लॉटचे रेट जे आहे ते 7 लाख 8 लाख पर्यंत गेलेले आहेत आणि त्यांना हे त्याचा खूप फायदा झालेला आहे. कारण की रोड सिमेंटचा झालेला आहे, कंपाऊंड लोकांनी ताबा घेतलेला आहे, पत्र्याचे शेड मारण्यासाठी सुरुवात केलेली आहे आणि रोड पण सँक्शन झालेला आहे, त्यामुळं ते एकदम त्यांचा लॉटरी लागलेली आहे. तर आमच्याबरोबर सत्तार साहेब पण आलेले आहेत, ज्यांनी ह्या प्लॉटमध्ये जे तुम्ही बघत आहात इराणी प्लॉट 6,30,000 रुपये गुंठ्याची जागा. आणि आज सत्तारभाईंच्या तोंडूनच ऐकू आपण की इथं काय काय झालेलं आहे आणि इथं त्यांनी आता डेव्हलप करण्याचा विचार केलेला आहे आणि त्यांचा ताबा, त्यांच्या प्लॉटचा ताबा त्यांच्याकडे आहे आणि ते दर महिन्याला, आठवड्याला, 15 दिवसातून एक चक्कर मारून इथं काय ते बघत असतात. तर सत्तारभाई, तुमचं स्वागत आहे. तर सांगा आपल्या सबस्क्रायबर लोकांना की घेणं किती गरजेचं आहे.
मित्रांनो, जो कोणी हा व्हिडिओ बघत असेल, शाहिदभाई जे सांगतात तर ते सत्य आहे. आणि असाच मी व्हिडिओ बघून यांच्याकडे आलेला होतो आणि आल्यानंतर यांनी बरेचसे प्रोजेक्ट दाखवले मला, कासिमभाई आणि शाहिदभाई. मी लातूरमधून यांच्याकडे भेटायला आलो, यांच्या ऑफिसला गेलो, यांनी मला पूर्ण डिटेल माहिती दिली. मला 2-3 ठिकाणी दाखवल्यानंतर आता मी ज्या प्लॉटवर थांबलेला आहे तर ह्या इराणी प्लॉट, ह्या एक इराणी ह्या नावानं प्लॉटिंगचं नाव पडलेलं आहे. तो मालकाचं नाव होतं इराणी, तो मुंबईला असतो शेतवाला, जमीन मालक. तर त्यांनी ह्या प्लॉटिंग दिली. तर ह्यांच्याकडून मी इथं आज 5 गुंठे जागा घेतली आणि मला आवडली. तर आज रोजी इथं 10 लाखाला पण गुंठा शिल्लक नाहीये. लोक येऊन बघायला लागल्या तिथं शिल्लक आहे का, पण इथं जागा शिल्लक नाहीये. ज्या टायमाला आम्ही घेतलो त्यावेळेस लोक यांनी घ्या म्हणून मागं लागले होते आमच्या,
अहो लाख भरा, 2 लाख भरा, जेवढे तुमच्याकडे आहे तेवढे भरून घ्या.
भरा म्हणून मागं लागले बिलकुल.
पण भरपूर लोकांनी इग्नोर केलं, भरपूर लोक आली, बघितलं, गेले आणि आज पुन्हा येतात ते या प्लॉटवर जाऊन बघतात ते की अरे जेजुरी वेल्हा बायपास रोड हा रिंग रोडचा जो अटॅच रोड आहे तो मोठा झालेला आहे, वाहतूक चालू आहे
आणि नगर रोड जो आहे हे एकदम हाकेच्या अंतरावर आहे. तर हा नगर रोड जे आहे ते जवळपास 4 पदरी रोड होणार आहे. नगर चाकण खेड मेट्रो सुद्धा हा काम चालू आहे, शिरूरपर्यंत मेट्रो चालू होणार आहे.
आणि मेट्रो सुद्धा धावणार आहे शिरूरपर्यंत.
ह्याच्यासाठी एवढं मार्केट आलं ह्या प्लॉटिंगला की इथं प्लॉट शिल्लक नाहीत, आज रोजी शिल्लक नाहीत आहे. आम्ही जे थांबलोय, माझं प्लॉट बघण्यासाठी आलोय आणि हा व्हिडिओ बनवतोय आम्ही, कारण इथं प्लॉट शिल्लक नाहीये.
शिल्लक नाहीये,
तुम्ही 10 लाख बी म्हणलं तर इथं प्लॉट शिल्लक नाहीये.
पण आम्ही ह्याच्याच बाजूला अर्धा किलोमीटर
ह्याच्याच बाजूला अर्धा किलोमीटरवर प्लॉट चालू आहेत, तिथं पण अवेलेबल तुमच्या जास्तीत जास्त 9 प्लॉट ते 10 प्लॉट शिल्लक आहेत.
5,50,000 म्हणजे ह्या महिन्यामध्ये 100% खरेदी खत शेवटचं होऊन जाईल.
या महिन्यामध्ये सेल होत्याल खरेदी. बिलकुल बिलकुल बिलकुल
आणि आमचा जो दुसरा आता 3 किलोमीटर रोड चालू झालेला आहे 4 लाख रुपये गुंठा, त्यामध्ये 100% तुम्हाला 1 लाख रुपये डाऊन पेमेंट करून 5,000 रुपयाचा सुलभ हप्ता भेटणार. तर आपण त्या प्लॉटवर भेटणार आहोत, कारण की हा मला वाटतं शेवटचा व्हिडिओ असणार आहे प्लॉटिंगचा. 5,50,000चा हा शेवटचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. आणि जर तुम्ही लवकरात लवकर साईट व्हिजिट कराल तर 100% तुम्हाला याच्यामध्ये एखादा गुंठा भेटू शकतो.
भेटू शकतो,
आणि जर तुम्ही साईट व्हिजिट लवकर नाही केली तर तुम्हाला इथं प्लॉट भेटणार नाहीये, तुम्हाला त्या 4 लाखामध्येच घ्यावं लागणार आहे.
भेटणार नाही.
तर आपण त्या 4 लाखामध्ये भेटू. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.